या महाराष्ट्र सरकारला आणि आदिवासी विभागाला एवढं मला विचारायचं आहे, अरे तुमच्याकडे एक अधिकारी तुम्हाला नीट घावला नाही का, की एखादा रिटायर्ड अधिकारी आणून तुम्हाला इथं बसवावं लागतंय? अरे त्या हरामखोर भालेरावनं माझ्या लहान लहान लेकराशींचे, लहान लहान आयाबायाशींचे, वाडवडिलांचे, मुलाबाळांचे एवढ्या जणांचा तळतळा घेतलाय. अरे भालेराव साहेबा, तुला बी लेकरं असतील रे काय? अरे आणि दुसरी गोष्ट, तुझी कमिटी तुझी घेऊन जर तू व्हॅलिडिटी रद्द करायला बसत असशील आणि महाराष्ट्र सरकारला बी माझं सांगणं आहे, आमच्या कोळी लोकांचं संशोधन करू नका. पहिला तर भालेराव आणि त्या आदिवासी कमिटीचं संशोधन करा. यांनी व्हॅलिडिटी नक्षत्र आमचं रद्द करतात का जागरूक राहून करतात? अरे तुम्ही आमचं ठरवणार का? आमचे आई बाप ठरवतील ना. अरे पण आम्हाला आमच्या जातीत अभिमान आहे, तुम्ही कोण ठरवणार आम्ही कुठल्या जातीत आहे? आजपर्यंत आमचा समाज जागरूक नव्हता, म्हणून तुम्ही आमचं भाजायचं तेवढं भाजले, पण आता कोळी समाज भाजलेलं कोंबडं आहे, आगीशी आम्ही घाबरणार नाही. आणि आज फक्त आम्ही दारापर्यंत आलोय. आदिवासी विभागाला सांगणे, आज फक्त तुमच्या दारापर्यंत आलोय, दार तोडून आत घुसायला वेळ लागणार नाही. एवढी गोष्ट लक्षात ठेवू द्या. आणि अजून बी सांगतो, ज्या वेळेस सरकारच्या अंगावर येते किंवा मंत्र्याच्या अंगावर येते तेव्हा मंत्री बाजूला सरते, सरकार बाजूला सरते आणि तुम्हाला फासावर लटकवते ती. याचा अनुभव तुम्हाला नसेल तर गावी स्वतः बाजूला दार आणि अधिकाऱ्यांना आत अडकवलंय. अरे लाजा वाटू द्या, कुणाच्या तर हक्क बावलं बनू नका. तुमची बी लेकरं मोठी होते, तुमच्या बी लेकरावर तर कोण अन्याय करत असेल तर काय वाटत असेल तुम्हाला? आज ज्यावेळेस आम्ही निवडणुकीला थांबतो त्यावेळेस आम्हाला भीती वाटते, माझी व्हॅलिडिटी 5 वर्ष यांनी ठेवते का रद्द करते. आज आमचं पोरगं मेडिकलला जाते, त्याला अभ्यास कमी, पण त्याला व्हॅलिडिटी टेन्शन असतं की माझी मी अभ्यास करू का माझी व्हॅलिडिटीसाठी चकरा मारू. आज आमचं एखादा नोकरदार त्यांना नोकरीवर असतं, पण त्याला याची चिंता असते की माझी नोकरी कडेपर्यंत जाईल का मला अनुकंपावर घेतलेली का मला घरी बसवतेली. अरे काय चालले महाराष्ट्रात नाही, या देशात एकमेव कोळी समाज असा असेल की आदिवासी समाजामधला कोळी महादेव, मल्हार कोळी, टोकरे कोळी असा असेल की त्यालाच फक्त जुन्या चालीरीतीप्रमाणेच राहावं लागतं. मग बाकीची जाती नाहीत का महाराष्ट्रात? त्यांना नाहीत का नियम नियमावली? का फक्त कोळ्याच्या बायांनीच आणि कोळ्याच्या माणसांनीच बंडी घालून धोतर घालून फिरायचं आहे?
कुठल्या जगात राहतो आपण? आता तुम्हाला फक्त इशारा समजा किंवा एक छोटा आमचा ट्रेलर समजा. आज आम्ही फक्त आदिवासी विभागाच्या ऑफिसला येऊन धडकलोय. उद्या मंत्र्याच्या घरापर्यंत घुसायला कमी करणार नाही. आणि ते जे 25 आमदार आहेत आदिवासी क्षेत्रातले, तुमचे बी दिवस बरंच आले. तुम्ही लय दिवस नाही आता तुमचं दात झाले. तुम्ही तुमची 40 लाख लोकसंख्या घेऊन TSC क्षेत्रामध्ये राहून मुस्तारी क्षेत्रातले 60-65 लोकांवर अन्याय करत असेल तर दुप्पट ताकदीने आम्ही तुमच्या घरात घुसू, एवढं लक्षात राहू द्या. आणि अजून बी सांगतो सर्व बांधवांना, आपण ओरिजिनल डुप्लिकेट हे यांच्या फालतूकडे लक्ष देऊ नका. हे काय झालंय, आजपर्यंत त्यांनी येड्यात काढले आणि ह्यांना सुद्धा माहित झालंय की हे लोक खरे आहेत आणि आपण यांच्यावर अन्याय करतोय. फक्त बोलायचं कोण एवढ्यासाठी यांनी दबून राहिले. ते पुढे कोण येत नाही. ती मिटिंग बसले की मिटिंगला गदारोळ घालतात. मुख्यमंत्र्यासमोर मिटिंग चालू असली की कोण तर येतं आणि काय तर गदारोळ घालून जाते. या अधिकाऱ्यांना बी माहित आहे की ह्या खऱ्या लोकांवर आपण अन्याय करतोय, आपल्याला आरक्षण दे, लोकसंख्येप्रमाणे आरक्षण टाकते ती, निधी देते ती, सगळं करते ती, फक्त आपल्या वाटत आले की काढून घेते ती, एवढाच यांचा विषय आहे. पण आता दत्ताभाऊ तुमच्या मार्गदर्शनाखाली इथं फक्त एक आपण छोटासा एक त्यांना कार्यक्रम दाखवलाय. हिवाळी अधिवेशन जर व्यवस्थित चालवायचं असेल, आज कसं झालंय, आता आम्ही तर इंग्रजाला पळवलंय आमच्या लोकांनी, तुम्ही लय वेळ नाही लागणार. तब लढे थे गोरों से, अब लढेंगे चोरों से. प्रत्येकावर वेळ येत असती, प्रत्येकाला संधी येत असती. इतक्या दिवस फासे तुमच्याकडे होते, आता फासे आमच्याकडे आहे. फक्त आम्हाला टाकायची संधी देऊ नका. आमचा निर्णय तुमच्या दारात येऊन पडलेला आहे, तुम्ही फक्त आम्हाला न्याय द्या. आम्ही वेगळं काय मागत नाही, आमचंच आम्ही मागतोय. आम्ही लोकांचं हिसकावून घेणार बी नाही, फक्त आमचं आम्हाला द्या, एवढे का आपल्याला सांगतो. आणि अजूनही हे सांगतो, हिवाळी अधिवेशन लांब नाही. इथं जेवढा समाज आलाय त्याच्या 10 पट 20 पट तिथं समाज येईल. कसं आहे, असं बी मरायला लागलं तरी एकदा तुमच्या दारात येऊन एकतर तुम्ही खपसाल नाही तर आम्ही खपेल, दोन्हीपैकी एकच निर्णय घ्यायला गावाला. बस झाले, एवढ्या दिवस लुटले लुटले तुम्ही, याच्या पुढे तुम्हाला काय होईल आणि काय नाही, कपडे फाटेपर्यंत तुम्हाला पळावं लागेल, एवढं लक्षात राहू द्या. एवढं बोलतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. बांधवांनो, आपलं रक्त राघोजी भांगरेचं आहे, बिरसा मुंडाचं आहे, आपलं काही लक्ष याच्या त्याच्या नाही. त्यामुळं आपलं तुम्ही साधन मिळीमिळी राहायचं सोडून द्या. आता कुठे बी घुसायची तयारी ठेवा, एवढे आपल्याकडं अशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि दत्ताभाऊ ज्यावेळेस हिवाळी अधिवेशनावर मोर्चा निघाल, पहिला कुठं घुसायचं मला पहिला मंत्र द्या, नाही जर घुसून फोडून आलं तर मग मला विचारा तुम्ही. एवढे बोलतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.